हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूपच खास आहे बरं का. एक असा उपाय जो 100%, हो 100% तुमचे नशीब बदलवण्याची ताकद ठेवतो. हिंदू पुराणानुसार शास्त्रांमध्ये अनेक वेगवेगळे उपाय आहेत जे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी सांगितलेले आहेत. त्यातलाच आज हा एक उपाय आपण पाहणार आहोत जो 100% असरदार असा ठरणार आहे प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये. यासाठी कोणताही मोठा पैसा किंवा खर्च करण्याची गरज नाहीये, कुठे जाण्याची गरज नाहीये, पण याचा जो वापर आहे तो योग्य प्रकारे आपल्याला केला तरच तो इफेक्टिव्ह दिसणार आहे. तुमची कितीही मोठी इच्छा असू द्या, कितीही मोठ्यातली मोठी मनोकामना तुम्हाला पूर्ण करण्याची इच्छा आहे किंवा तुम्ही ते पूर्ण करण्यासाठी खूप धडपड करत आहात, तर पैशांची समस्या असू, किती मोठी शत्रुता असू किंवा आणखी कोणताही मानसिक त्रास असो, या एका उपायाने तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधून सुटका भेटू शकते. शास्त्रातील अशा वेगवेगळ्या नवनवीन माहितींसाठी, शास्त्रोक्त उपायांसाठी, तसेच ज्योतिषशास्त्रीय अंकशास्त्रीय माहितीसाठी व सोप्यातल्या सोप्यात उपायासाठी आपल्या परिवाराचा सदस्य जरूर बना. कारण मी पाहते अनेक जण आपला व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब न करता पुढे जातात. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब जरूर करा, आपले सदस्य जरूर बना, कारण पुढे जाऊन खूप काही शिकण्यासारख्या आणखी गोष्टी मी खूप शेअर करणार आहे ज्या आपल्या पुराणिक हिंदू धर्मशास्त्रांमध्ये नमूद आहेत. म्हणूनच स्तुतीस मराठी कॉर्नर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा. चला तर मग बघूया आजचा आपला प्राचीन शास्त्रीय उपाय. लहानपणी बघा आपण झाडांवरती चढून मधमाशाचे पोळे पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक जणांनी हे मधमाशाचे पोळे पकडलेले देखील असणार आहे, हे प्रत्येकालाच माहीत आहे, बरोबर? तर अशाच मधमाशांचे पोळ्याचे जे प्रकार आहे, जो वापर आहे तो मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी देखील केला जातो बरं का. अनेक जणांना ह्या गोष्टी खूप नवीन वाटतील किंवा कधीच ऐकल्या नसल्यामुळे यावर विश्वास ठेवणे देखील कठीण वाटेल, पण एकदम साधेसुधे वाटणारे मधमाशांचे पोळे, पण याचा तांत्रिक प्रयोग किंवा तंत्रशास्त्रात याचा अनेक प्रयोग सिद्ध करण्यासाठी, मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी केला जातो बरं का. कितीही मोठी समस्या अडचणींना सोडवते हे मधमाशांचे पोळे. आपण लहानपणापासून बघत आलोय, पण त्याचा असा वापर कुणी जास्त केलेला नसेल किंवा आपल्या बघण्यात किंवा ऐकण्यात आजपर्यंत तरी कधी आला नाही. मधमाशांच्या या पोळ्यामध्ये साक्षात दुर्गा मातेचा वास असतो अशी मान्यता आहे. मधमाशी खूप मेहनतीने व कठीण परिश्रम घेऊन हे बनवत असते. ही एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे की मधमाशी जिथे हे पोळे बनवत असते तिथे कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारची शक्ती वावरत असते. जसे की रिकामी पडकी घरे, मोठमोठ्या झाडांवर, जिथे अनेक ठिकाणी तुम्ही मधमाशांचे पोळे पाहता. त्याच ठिकाणी जिथं अदृश्य निगेटिव्ह एनर्जी देखील असतात, भूतपिशाच असतात, अशा ठिकाणी देखील मधमाशींचे पोळे तुम्हाला पाहायला मिळेल. याचं फक्त एकच कारण असं आहे की जिथे दिव्य शक्ती किंवा ताकदवर शक्तींचा वास असतो तिथेच या मधमाशा खेचल्या जातात, आकर्षित होतात व त्या ठिकाणी या मधमाशांचं पोळं तयार करतात. एका उदाहरणाने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तुम्हाला आणखीन जास्त चांगल्या प्रकारे कळेल. ज्याप्रमाणे बघा, कोळशाच्या खाणीमध्येच एवढा अमूल्य हिरा सापडतो. अनेकांना विश्वास देखील वाटणार नाही कोळशाची खाण आहे, हिरा कसा सापडतो, पण आपल्या सगळ्यांना माहीत आहे कोळशाच्या खाणीतच हिरा सापडतो. त्याचप्रमाणे जिथे मधमाशांचे पोळे बनते तिथे अशा प्रचंड प्रमाणातल्या दिव्य शक्तींचा वास असतो, त्या ठिकाणीच हे मधमाशाचे पोळे बनते. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, 100% याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो, पण तो पूर्ण विधिवत योग्य पद्धतीने केल्यास आपल्याला तो उपाय 100% फलदायी होतो. निर्धनता, गरिबी तुमच्या नशिबातून जादूसारखी छूमंतर होते. असं एका पौराणिक कथेनुसार मी तुम्हाला सांगते की पौराणिक कथेमध्ये देवीने भ्रामरी देवीचे रूप घेतले व एका राक्षसाचा वध केला जनकल्याणासाठी. तेव्हापासून कुठे कुठे बघा मधमाशांचे पूजन देखील केले जाते किंवा मधमाशांचे पोळ्यांचे पूजन केले जाते. या मधमाशांच्या पोळ्यामध्ये जे मेण असते ना, त्याचा उपयोग धनप्राप्तीसाठी देखील केला जातो. आता हे पोळे तुम्हाला छोटेसे एकदम जिथे दिसेल तिथे तुम्ही तुमच्या घराच्या जवळपास वगैरे चेक करा. तुम्हाला जर दिसले तर तुम्ही तिथे मधमाशा तर नाही आहे ना त्याच्यामध्ये, हे पहिले चेक करून घ्या. 2-3 दिवस सलग ते मधमाशाचे पोळे तुम्ही चेक करा व ते मोकळे असतील, असे मोकळे असलेले मधमाशाचे पोळे आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. शुक्रवारी आपल्याला हे पोळे घरी आणायचे आहे. पण हे तोडताना माता भ्रामरी देवीचे नाव घेऊन त्यांचे मनोमन स्मरण करून माझ्या घरी हे भ्रामरी माता तुम्ही चला म्हणून त्यांना घेऊन यायचे आहे व घरातल्या मंदिरात किंवा मंदिराच्या जवळपास आजूबाजूला हे स्थापन करायचे आहे. त्याला 2-3 दिवसातून एकदा गंगाजलाचे शिंतोडे देऊन शुद्ध व पवित्र करायचे आहे आणल्या दिवसापासून व 2-3 दिवसांनी सलग. व रोज देवपूजा करताना यांना देखील म्हणजे या मधमाशाच्या पोळ्याला देखील धूपदीप दाखवायचे आहे. याची देखील पूजा करून मनोमन हात जोडून आपली इच्छा त्या पोळ्याला बोलून दाखवायची आहे. मी तुझ्या पुढे माझी झोळी पसरते, मला माझ्या आयुष्यातील ही आर्थिक तंगी दूर कर, पैशांची भरभराट होऊ दे, अशी आपली मागणं जे काही आपली इच्छा असेल ती मागायची आहे.
व तुम्ही तिथे ते मधमाशाचं पोळं सलग 8 ते 10 दिवस नियमित पूजा करायची आहे. कोणताही उपाय असू द्या, तुम्ही विश्वासाने आणि श्रद्धेने जर केला तरच त्याचे फळ मिळणार आहे. अनेकांना हा कोणता नवीनच उपाय म्हणून विश्वास बसणार नाहीये, पण असे गुप्त उपाय अनेक जण करतात. हे उपाय करण्यासारखे आहेत, याचा पूर्ण परिणाम देखील दिसतो. 8 दिवस रोज नियमित तुम्ही जेव्हा पूजा करता तेव्हा आपली इच्छा तिथं त्यांना सांगता. त्यानंतर त्यातील छोटासा तुकडा तोडून मेणासहित, त्याचं मेण पण त्याच्यामध्ये आलं पाहिजे व तो उन्हात वाळवायचा. मग तो तुकडा एका लाल कापडामध्ये बांधून आपली तिजोरी, आपल्या कपाटात, आपल्या दुकानाच्या गल्ल्यामध्ये वगैरे ते ठेवायचं आहे बांधून शुक्रवारी. धनवृद्धीसाठी हे खूप चमत्कारिकरित्या काम करते. आधीपेक्षा म्हणजे तुमचं जेवढा धनवृद्धी म्हणजे पैसा अडका आहे तुमचा, दागदागिने आहेत, आधीपेक्षा जास्त तेजीने तुमची धनवृद्धी होऊ लागते. मधमाशीचे या पोळ्यातील मेण हे एका डबीमध्ये साठवून ते रोज संध्याकाळी तुम्ही जर जाळले तर त्याचा धूर संपूर्ण घरात जर फिरवला तर नकारात्मक शक्तींचा नायनाट होतोच होतो. भूत प्रेत बाधा पूर्णपणे नष्ट होते व संपूर्ण घर पवित्र होते. सकारात्मक ऊर्जा खेळू लागते. असं म्हणतात की या मेणापासून माळ बनवली जाते. ही जर माळ बनवली आणि गळ्यात जर धारण केली तर त्या व्यक्तीला अष्टसिद्धींची प्राप्ती होऊ लागते. तसेच ज्यांना ज्यांना निगेटिव्ह शक्तींचा त्रास होतो त्यांनी सलग 11 दिवस हे मेण जाळायचे आहे त्या व्यक्तीच्या खोलीमध्ये. मेणबत्तीमध्ये मिक्स करू शकता किंवा मग सरळ आपण जो दिवा लावतो त्या दिव्याच्या वातीमध्ये कापसाच्या हे मेण मिसळून ती वात पूर्णपणे मळून घ्यायची, दिव्यामध्ये टाकायची, मग तो दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे तेल टाकून. यामुळे निगेटिव्ह ज्या गोष्टी आहेत, उपरी बाधा वगैरे, त्या सगळ्या गोष्टी नष्ट होऊ लागतात. या सगळ्या गोष्टी हिंदू पुराणामध्ये स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत, नमूद केलेल्या आहेत. सलग जर तुम्ही 11 दिवस पिंपळाच्या पानाला मेण लावून, म्हणजेच 11 दिवस पिंपळाच्या झाडाचे पान, पिंपळाच्या झाडाला हात लावायचा नाहीये, फक्त आपण शनिवारी हात लावू शकतो, म्हणून खाली पडलेले ताजे व स्वच्छ असे पान घरी घेऊन यायचे, त्याला हे मेण लावायचे व वाहत्या नदीमध्ये प्रवाहित करायचे आहे. ज्यांच्या जवळ नदी असणार आहे त्यांनाच हा उपाय करता येणार आहे. मनोवांछित इच्छेसाठी व आर्थिक भरभराटीसाठी हा खूप गुप्त उपाय अनेक जण करतात. मनोमन डोळे झाकून हे जेव्हा पान आपण प्रवाहित करणार आहोत, आपली इच्छा बोलून 11 दिवस सलग हा उपाय करायचा आहे.
तर अशी ही अद्भुत माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमीच मी वेगवेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलसोबत जरूर सबस्क्राईब करा व जुडून राहा. आपण नवनवीन उपाय असेच पाहणार आहोत. अनेक जे मोठमोठे श्रीमंत लोक आहेत ना, करोडपती वगैरे, अशा प्रकारचे प्राचीन गुप्त उपाय करतात, कोणालाही ते सांगत नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडे अमाप पैसा दिवसेंदिवस येतच राहतो. मग हे जे मेन आहे किंवा हे जो आपण मधमाशाच्या पोळ्याचा तुकडा आहे, लाल कपड्यात बांधून ठेवलेला आहे, याला दर शुक्रवारी धूपदीप तुम्ही ओवळायचा आहे. असे गुप्त उपाय तुम्ही नेहमीच करत राहा, जे मी तुम्हाला सांगेल. यातला कोणताही उपाय जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही उपाय करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.